जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सत्यशोधक शेतकरी सभेचे धुळे, शिंदखेडा, कन्नड तालुक्यात सत्यशोधक उलगुलान मोर्चे काढण्यात आले. सत्यशोधक शेतकरी सभेतर्फे काढण्यात आलेल्या मोर्चातून सरसकट ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी पन्नास हजार मदत करा, शेतकऱ्यांची सरसकट कर्ज माफी करा, आदिवासीच्या आरक्षणात धनगर, बंजारासह कोणत्याही जातीला समाविष्ट करू नका, आदिवासी वन हक्क कायद्याची योग्य अंमलबजावणी करून कास्त असलेल्या वन जमिनीचा सात बारा उतारा द्या, यासह एकूण बावन्न मागण्याबाबत निवेदन देऊन चर्चा करण्यात आल्या. स्थानिक प्रश्न तातडीने सोडवण्याचे लेखी आश्वासन दिले व राज्यस्तरीय मागण्या, केंद्र स्तरावरच्या मागण्या संदर्भात पाठपुरावा करण्याचे लेखी दिले. धुळे येथील मोर्चाचे नेतृत्व कॉम्रेड आर टी गावित, रतन सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले तर कन्नड येथे कॉम्रेड किशोर ढमाले, सुरेश मोरे, रतन मधे, रावजी पथवे यांच्या नेतृत्वाखाली उलगुलान मोर्चा निघाला, तर शिंदखेडा येथे कॉम्रेड अशपाक कुरेशी, रणजित गावित, पावबा यांच्या नेतृत्वाखाली उलगुलान मोर्चा निघाला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आर टी गावित, सत्यशोधक शेतकरी सभा महाराष्ट्र उपाध्यक्ष. आज धुळे जिल्हा येथील तहसील कचेरीवर हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. धुळे जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे सोयाबीन असेल, कपाशी असेल, मका असेल या पिकांचे अत्यंत जास्त नुकसान झालेलं आहे. तरी पण हा धुळे जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करत नाही किंवा पंचनामा सुद्धा करायला तयार नाही. ते पंचनामे करायला पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्याला सरसकट पन्नास हजार रुपये ही मदत मिळायला पाहिजे, ही प्रमुख मागणी आहे. त्याच्यानंतर आज महाराष्ट्रभरामध्ये आदिवासींच्या आरक्षणामध्ये धनगर असेल, बंजारा असेल, अजून इतर जाती या जाणून बुजून इथल्या आर एस एस असेल किंवा बी जे पी सरकार असेल हे मुद्दाम होऊन आदिवासींना दोन समाजामध्ये ते निर्माण करण्यासाठी घुसवतात. आदिवासी कधीही सहन करणार नाही, आदिवासींचे आरक्षण आम्ही कुणालाही देणार नाही हे ठणकावून सांगण्यासाठी आज इथं आलेलो आहोत. त्याने त्याच्यानंतर तिसरी जी मागणी आहे की आम्ही पिढ्यानपिढ्या वन जमीन कसतोय त्या जमिनीचा सातबारा मिळायला पाहिजे, यासाठी आम्ही वारंवार मोर्चे केलेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही गेल्या दोन हजार तेवीस मध्ये सोळा दिवस पायी चालत मुंबईला गेलो होतो. नाशिक या ठिकाणी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला अडवला आणि चर्चा केली, त्याच्यात आम्हाला ते लेखी आश्वासन दिलंय. आता तीन वर्ष होत आले परंतु त्या लेखी आश्वासनाची अंमलबजावणी झालेली नाही. या धुळे जिल्ह्यामध्ये ते स्थगित आहे, ती अंमलबजावणी व्हायला पाहिजे आणि आदिवासींना कसत असलेल्या जमिनीचा सातबारा उतारा मिळाला पाहिजे. यासाठी या तीन चार प्रमुख मागणीसाठी आणि इतर आमच्या चौपन्न मागण्या या घेऊन आज आम्ही तहसील कचेरीला हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. जर आज सकारात्मक उत्तर आम्हाला मिळाले नाही तर येणाऱ्या दिवसामध्ये रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा आज आम्ही सरकारला या वतीने देत आहोत.